मधल्या वेळेमध्ये लहान भुकेसाठी काहीतरी खायचं म्हटलं की चटपटीत आणि मसालेदार असं आठवतं. तर आज आपण इथे गव्हाच्या पिठाचा आणि मैद्याचा अजिबात न वापर करता पण चटपटीत आणि मसालेदार अशी समोसा पुरी बनवणार आहोत. डब्यामध्ये भरून ठेवली तर दहा ते पंधरा दिवस आरामात टिकणारी आणि लहान भुकेसाठी मुलांना देता येणारी ही समोसा पुरी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तुम्हाला आपल्या सर्वच रेसिपी बघायच्या असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन सबस्क्राईबचं बटन दाबा, तुम्हाला आपल्या सर्वच रेसिपी बघायला मिळतील. नमस्कार, अनिक्षाच रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया रेसिपीला. तर बघा, इथे मी एक मोठं पसरट ताट घेतलेलं आहे. यामध्ये एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे पहिल्यांदा. आता यामध्ये आपण तीन चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचे आणि पहिल्यांदा त्याला चमच्याच्या साह्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लगेचच हात लावायचा नाहीये आणि हाताला सोसवेल असं झालं की व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपण तेलाचं मोहन यासाठी घालायचं आहे की आपली ही समोसा पुरी एकदम कुरकुरीत व्हावी म्हणून. तर बघा, यामध्ये आपण पाव वाटे साधारणपणे मी इथे पाणी घालून याला मळून घेतेय. याला आपण जास्त घट्ट आणि पातळ करायचं नाहीये, हलकसं मऊसूर मळून घ्यायचं आहे, कारण की जास्त पातळ झालं तर आपली ही समोसा पुरी मऊ पडेल. तर बघा, अशा पद्धतीने पाण्याचा वापर करून इथे आपण व्यवस्थित याची कणिक मळून घ्यायची आहे. तर बघा, इथे गोळा तयार झालेला आहे. आता याला आपण तीस मिनिटासाठी भिजत ठेवायचा आहे, म्हणजे आपला हा रवा जो आहे तो व्यवस्थित भिजेल. तोपर्यंत आपण समोसा पुरी चटपटीत होण्यासाठी इथे मसाला बनवूयात. तर बघा, या वाटीमध्ये मी एक चमचा लाल तिखट घेतले, त्यासोबत अर्धा चमचा जिरेपूड आणि चवीपुरतं मीठ घ्यायचंय. काळं मीठ घेतले मी, तुम्ही आपलं साधं मीठ वापरलं तरीही चालेल. त्याचसोबत पाव चमचा चाट मसाला आणि एक चमचा पिठी साखर घ्यायची आहे. तर यामुळे आपली मसाला पुरी चटकदार आणि चटपटीत अशी आंबट गोड चवीला लागेल. तर बघा, मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. इथे आपला मसाला तयार झालेला आहे आणि तोपर्यंत आपलं पीठ सुद्धा भिजलेलं आहे अर्ध्या तासानंतर. तर याला पुन्हा व्यवस्थित बघा मळून घ्यायचे. थोडासा घट्टसर असा गोळा करायचा आहे. आता आपण याचे एकसारखे गोळे बनवून घेऊयात आणि याची आपण पोळी लाटून घेणार आहोत. इथे आपल्याला लाटताना तेलाची किंवा पिठाची अजिबात गरज लागणार नाहीये. तर बघा, या पोळपाटावरती पहिल्यांदा मी एक पोळी लाटून घेतेय आणि पोळी लाटताना अशी जाड थोडीशी म्हणजे मीडियम साईजमध्येच लाटायची, पातळ ठेवली ही चालेल. तर बघा अशा पद्धतीने पोळी लाटायची, या पद्धतीने याची जाडी ठेवायची आहे. आता आपली इथे पोळी लाटून झालेली आहे. आता आपण याचे एकसारखे भाग करून घेणार आहोत. तर हे आपण त्रिकोण शेपमध्ये कापणार आहोत. तर पहिल्यांदा त्यासाठी बघा मी उभे काप करून घेतलेत आणि ह्या पट्ट्या एक साईडला वेगवेगळ्या करून घेतल्यात आणि अशा पद्धतीने त्रिकोण शेपमध्ये आपण कट करून घ्यायचे आणि याला सुट्ट करून एका साईडला ताटामध्ये काढून ठेवायचे. यामध्ये मी सांगितलेल्या काही महत्त्वाच्या टिप्स तुम्ही नक्कीच वापरा, म्हणजे तुमची सुद्धा समोसा पुरी अशीच कुरकुरीत आणि मसालेदार होईल. तर बघा इथे आपल्या सगळ्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत आणि कट करून सुद्धा झालेला आहे. आता आपण तळण्यासाठी घेऊयात. त्यासाठी पहिल्यांदा गॅस चालू करून त्यावरती कढई ठेवायची आणि बघा साधारणपणे आपल्याला तळणीसाठी आपण जेवढं तेल घेतो ते तेल यामध्ये घालायचे आणि तेल तापले का नाही यासाठी बघा मी इथे एक गोळी टाकली होती, ती तरंगून वर आली म्हणजे याचा अर्थ आपलं तेल तापलेलं आहे. आता यामध्ये आपण जे कट केलेले हे त्रिकोण आहेत ते यामध्ये घालायचे तेलामध्ये आणि मीडियम टू लो फ्लेमवरती याला तळून घ्यायचे. पहिल्यांदा गॅस आपण मीडियम टू हाय फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. तर बघा थोडासा पिवळसर रंग आला की याला आपण साईडला करून घ्यायचे. तेलाच्या तापमानाचा अंदाज घेतच आपण हे सगळे त्रिकोण तळून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने यातलं तेल नितळून घ्यायचे आणि दुसऱ्या बॅचेसमध्ये सुद्धा आपण हे राहिलेले त्रिकोण तळून घेऊयात. तर बघा किती छान असे टम्म फुगतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. ही समोसा पुरी तुम्ही तळून डब्यामध्ये ठेवली तर दहा ते पंधरा दिवस आरामात टिकते, म्हणजे लहान मुलांसाठी तुम्हाला मधल्या वेळेमध्ये तुम्ही खाऊ म्हणून देऊ शकता. तर बघा इथे आपल्या सगळ्या समोसा पुरी तळून झालेल्या आहेत आणि ह्या थोड्याशा गरम आहेत तोपर्यंतच आपण पटकन यावरती जो मसाला बनवला होता तो यावरती घालायचा आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित पुन्हा राहिलेला मसाला सुद्धा घालायचा आहे आणि सगळ्या पुऱ्यांना ला लागेल असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपली चटपटीत मसालेदार अशी कुरकुरीत समोसा पुरी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि कशी झाली आहे ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच कळवा. पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही ही पुरी छान प्रकारे बनवू शकता. फक्त यामध्ये मी सांगितलेल्या साहित्यांचे प्रमाण आणि काही टिप्स तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा, म्हणजे कुरकुरीत अशी समोसा पुरी नक्कीच बनेल. भेटूयात अशाच काही नवीन रेसिपीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.